नमस्कार. बघा मित्रांनो, आम्ही आज फार्म हाऊसवरती आहोत. तर शेतीचे कामं बरेच आवरलेले आहेत. आता फक्त शेळी पालन, पापड उद्योग आणि गावरान कोंबडी पालनचं काम आमचं चालू असतं. तर आज आपल्या फार्म हाऊसवरती जी मांजर होती, जिचं नाव मनू आहे, तर मनूने पिल्लं दिलेले आहेत.
मनू.
तर सविता पाटील बोलतील तुमच्याशी आता.
तर मी आज तुम्हाला मनूचे पिल्लू दाखवणार आहे. कसे पिल्लू दिले तिने, काय कशा कलरचे आहेत आणि किती दिलेले आहेत ते पण दाखवणार आहे. तर मग चला आता आपण बघू तिने कोणत्या जागेवर दिलेले आहेत ते पण बघू आपण. चला मग.
आणि आपण ते पिल्लू पाहण्याच्या आधी तुम्हाला एक आपल्या फार्म हाऊसची छोटीशी झलक तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, इकडे कोंबडीचे पिल्लं किती छोटे छोटे आहेत आणि ते इथं मस्त असं चारा खात आहे आणि दूरदूरपर्यंत ते चरत आहे ॲटोमॅटिक त्यांचे त्यांचे. परंतु ते एवढे अंगावरचे झालेले, त्यांना जर मी बोलवलं तर ते लगेच जमा होऊन जातात. बघा आता त्यांना बोलवतो. आ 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 आ. बघा ते लगेच असे जमा होऊन जातात भोवरीसारखे. तर बघू शकता तुम्ही ही कोंबडीसुद्धा आणि हा कोंबडासुद्धा किती त्यांचं आणि माझं नातं हे घट्ट झालेलं आहे, तुम्हाला याच्यातून दिसेल. आणि बघा आपला मोती मोती मस्त बसलेला आहे इथं. त्यांची सिक्युरिटीसाठी तो असतो सदैव तत्पर तयार असतो तो. आणि इकडे आपला पाण्याचा माठ आहे. रस्त्याने कोणी येणार जाणार असतात तर ते लोक इथून थंड पाणी पितात. आणि आपल्या इथे एंट्री केल्यानंतर इथं एक नळ असतो आणि एक पाण्याची टाकी असते, जी मोठ्या बंगल्यामध्ये सुद्धा तुम्हाला एवढी सोय, इथं हात धुवायला साबण वगैरे सगळी सुविधा असते. आणि हा आपला फार्म हाऊस आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोंबडींचं छोटंसं घर आहे आणि एक कोंबडीन पिल्ले इथं पाणी पित आहे. तर बघू शकता तुम्ही, असं आपलं फार्म हाऊस आहे मित्रांनो. इकडे सिक्युरिटीची यंत्रणा आहे आणि आपला इकडे छोटासा गोट फार्म आहे. तर बघू शकता तुम्ही गोट फार्ममधला नजारा. इकडे आपल्या गृहोपयोगी छोट्या छोट्या वस्तू, इकडे शेळींना चारा टाकलेला आहे, त्यासुद्धा मनमुराद आनंद घेत आहेत. आणि इकडे एक पिल्लू आहे, हे एक पिल्लू रस्त्यात एक पिल्लू आहे.
आणि हे इकडे एक पिल्लू आहे मित्रांनो. आणि असं आपलं आहे. आणि हा बघा दिनेश काहीतरी काम करायला गेलेला होता. तो काहीतरी तिकडे काम करायला गेलेला होता. बघू शकता तो कुद आणि फावडा घेऊन आता आलेला आहे. आणि दिनेश पण आता 11वीला जातोय, आता पुढे 12वीला जाईल. तर असंही आपलं फार्म हाऊस आहे. आता आपण घरामध्ये एंट्री करणार आहोत. आपल्याला बघायचे आहेत म्हणून किती पिल्ले दिले आहेत ते. आणि बघूयात आपण आता मनू इथं आहे या बॉक्समध्ये. तर बघू शकता मनूने मस्त पिल्ले दिलेले आहे. खूप नाजूक आहेत पिल्ले. आणि अशा बॉक्समध्ये पिल्ले दिलेले आहेत.